महोदय, आदरणीय आमदार महोदया, साळसकर मॅडम व इतर सर्व मान्यवर, आज आपण संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करतो आहे. तसेच 26/11 या दिवसात जो आपल्या देशावर हल्ला झाला, त्या हल्ल्यामध्ये हौतात्म्य किंवा वीरगती प्राप्त झालेले जे आपले पोलीस अधिकारी यांची आठवण तसेच त्यांना वंदन नमन करण्यासाठी देखील आपण आजचा दिवस हा साजरा करतो किंवा आठवणीत ठेवतो आहे. आज शासनाने सांगितल्याप्रमाणे आपण घर घर संविधान हा कार्यक्रम शहरातल्या विविध भागात शाळा कॉलेजेसच्या माध्यमातून रॅलीज, रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि अशा अनेक स्पर्धांच्या माध्यमातून आज देशभर राबवला जातो आहे. संविधानात असलेली मूल्य, मूलभूत हक्क हे सर्व नागरिकांना माहीत व्हावेत, याचं वाचन व्हावं, याच्याबद्दल चर्चासत्र व्हावे आणि आपले मूलभूत हक्क सर्व नागरिकांना माहीत होण्यासाठी आपण संविधान दिवस अमृत महोत्सव साजरा करतो आहे. मला भाऊंच्या कार्याचा देखील फार मोठा अभिमान वाटतो आहे. हा माझी दुसरी वेळ आहे या ठिकाणी येण्याची. पूर्वी या क्रीडा स्पर्धांच्या माध्यमातून त्याच्या उद्घाटन प्रसंगी देखील या ठिकाणी आलो होतो. हे कार्य बघितलं असता प्रत्येक व्यक्तीचे जे संविधानाने दिलेले अधिकार आहेत, मूलभूत हक्क आहेत, ते तळागाळातील नागरिकांपर्यंत, आदिवासी बांधवांपर्यंत आणि घरोघरी पोहोचवण्याचं काम अतिशय मोलाचं काम ते आज या ठिकाणी करतायत. आणि भाऊ आपल्याला या ठिकाणी सांगतो की शासनाकडनं किंवा आमच्याकडनं जी काही कोणत्याही प्रकारची प्रशासकीय मदत लागली तर त्या ठिकाणी आम्ही सर्वजण, सर्व अधिकारी या ठिकाणी द्यायला नक्कीच तयार राहू आणि पुढे राहू. तसेच नवनिर्वाचित आमदार महोदया आपल्या 133 वसई विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. त्यांना त्यांच्या देखील विविध प्रकारचं काम त्यांना ह्या मतदारसंघामध्ये करायचं आहे. ताई, तुम्हाला देखील आमच्या महापालिकेकडनं जे जे काही सहकार्य लागेल ते नक्कीच आम्ही आपल्याला देऊ, जेणेकरून कोणत्याही पद्धतीने म्हणजे तुमच्या कार्याचा आलेख हा भाऊंच्याच मदतीने आणि अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांच्या मदतीने उत्तरोत्तर वाढत जाईल अशी ग्वाही या प्रसंगी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.